हॅलो, आजच्या ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे.
तर आज अ, सासरची मंडळी आले आहेत पुण्याला, तर आम्ही सगळे मिळून भीमाशंकरला जायचं प्लॅन केलाय. तर वाटेत जाताना आकाश मिसळ एक उत्तम प्लेस आहे नाश्त्यासाठी, तर म्हणलं की आज इथे नक्की थांबूया आणि नाश्ता करूया. तर इतकी गर्दी होती की नाश्ता करायला आम्हाला जवळपास एक दीड तास गेला आता, पण अ, वेळ गेल्याप्रमाणे नाश्ता मस्तपैकी झालाय. तर आता नाश्ता करून झाल्यानंतर आम्ही निघतोय भीमाशंकरला. तर महादेवचा बुलावा आलाय, तर जायचं आता आपण दर्शन घ्यायला जाणार आहोत.
खरं तर सहा महिने आधीच आम्ही भीमाशंकरला जाऊन आलोय, पण आता हे सगळे आलेत तर यांच्यासोबत अजून एकदा ट्रिप होतीये. तर बघूया प्रवास कसा होतो. आणि लास्ट टाइम आम्ही व्लॉग केलं नव्हतं, तर यावेळेस आम्ही व्लॉग करणार आहे आणि तुम्हाला पण तिथली सगळी माहिती आम्ही देऊ. तर लास्ट पर्यंत व्लॉग बघत राहा.
चला मग.
तर आम्ही आता नाश्ता करण्यासाठी थांबलेलो आहेत आकाश मिसळला. तर त्याचं मी तुम्हाला एक टूर देते. खूप सुंदर असं हॉटेल आहे.
भव्य असं पार्किंग स्लॉट आहे आणि पार्किंगमध्ये ज्या गाड्या आहेत त्यांना बघूनच वाटतं की हे हॉटेल खूप मोठं आहे. गेल्या गेल्या आपल्याला तुळशी मातेचं दर्शन होतं. तर आपल्या मराठी संस्कृतीनुसार घरात जाण्याआधी जसं आपण तुळशी मातेचं दर्शन करतो तसं हॉटेलमध्ये पण होतं. खूप छान वाटलं. तर तिथे एक शोचा हत्तीसुद्धा होता आणि त्याच्या अवतीभोवती लहान मुलांची इतकी गर्दी होती फोटो काढण्यासाठी. त्याचे कान हलत असल्यामुळं अक्षरशः असं वाटत होतं की तो खराच आहे. खूप छान वाटलं आणि मुलांना अट्रॅक्टिव्ह असं काहीतरी गोष्ट होती. त्यानंतर इथं खूप सारे मसाले, चटण्यासुद्धा विकत होते, ज्यांचं गृहोद्योग आहेत ते. तर तिथं शोभेच्या वस्तूसुद्धा होते, तर तुम्ही खरेदी करू शकतात. तर लहान मुलांसाठी इथं प्लेग्राऊंड एरियासुद्धा त्यांनी बनवला आहे. तर एक तासाच्या वेटिंगनंतर फायनली आमचा नंबर आला. हॉटेलमधून सुद्धा खूप छान आहे, खूप एस्थेटिक असं हॉटेल आहे. जर तुम्ही या रोडवरनं प्रवास करत असेल तर तुम्ही नक्की ॲडव्हान्स बुकिंग करा हॉटेलसाठी, जेणेकरून तुम्हाला टेबल लगेच भेटेल.
काय खाणार? मिसळ.
आपला खुर्ची कमी पडेल का?
मिसळ मिसळ. कुठं निघाली? कुठं निघाली पिल्लू? कुठं जायची?
हॉटेलचं ॲम्बियन्स तर एकदम खास होतं. आता बघूया मिसळ आणि त्याची टेस्ट कशी असणार आहे.
ठीक आहे, एवढी गर्दी बघितली एवढा काय विशेष नाही, पण ठीक आहे. हे नाही, चांगलं आहे, चांगलं आहे. जसं खाल्ल्यानंतर कळालंय मस्त आहे. जेवढ्या गर्दीत उभारलो पैसे भेटले.
माझ्यासोबतचे सगळेजण मिसळ प्रेमी होते, पण मला जास्त मिसळ आवडत नाही. सो मी उपमा आणि सँडविच ट्राय केला आणि आम्ही सगळ्यांनी शेवटी कोल्ड कॉफी घेतली. सगळंच छान होतं नाश्ता. तर लास्ट टाइम आम्ही जेव्हा भीमाशंकरला निघालो होतो तेव्हा आमचा मिसळ मिस झालं, पण यावेळेस आम्ही ठरवूनच आलो होतो. नाश्ता करून आम्ही आमची पुढची जर्नी स्टार्ट केली. लास्ट टाइमसुद्धा आम्हाला भीमाशंकरला जायला अकरा बारा वाजलेच होते आणि यावेळेससुद्धा तशीच वेळ येईल असं वाटलं, कारण वीकेंड असल्यामुळं खूप गर्दी होती. जसजसं भीमाशंकरच्या जवळ जात होतो तशी गर्दी वाढत होती आणि पार्किंगपासनं मंदिरला यायला आम्हाला लगभग एक तास लागला. प्रचंड गर्दी होती, पार्किंगला जागासुद्धा नव्हती. तुम्हीसुद्धा खरंच वीकेंडला अवॉइड करा. आपण असं बोलतो की वीकेंडला नाही जायला पाहिजे, पण प्रत्येकांच्या सोयीस्करचा दिवस असतो, त्यामुळं सगळेजण ट्राय करतात की वीकेंडलाच फिरायला जायचं.
तर भीमाशंकर आता मी आलो आहे मंदिराजवळ आणि लाईनमध्ये उभारलोय. तर खूप गर्दी आहे. तुम्ही पण दर्शनासाठी येणार असाल तर शक्यतो वीकडेजला या, जेणेकरून तुमचं दर्शन लवकर होईल. तर जिथून पायऱ्या चालू होतात मंदिराच्या तिथूनच खूप गर्दी आहे. तर आता असं वाटतं की खूप वेळ लागणार आहे, पण ठीक आहे, आता एवढं लांब आलं तर दर्शन करूनच जाणार.
अर्धा तास झाल्यानंतर लाईनमधल्या उभारलेल्या लोकांनी आम्हाला सांगितलं की तुमच्याकडे छोटं बाळ आहे तर तुम्ही डिरेक्ट गाभाऱ्यात जाऊन दर्शन घेऊ शकता, लाईनमध्ये उभारायची गरज नाही. त्याच्यामुळं अण्णांना परीला घेऊन गेला आणि गाभाऱ्यात जाऊन दर्शन घेतला. खरंच परी किती लकी आहे, एवढ्या लहान वयात तिला ज्योतिर्लिंगचं दर्शन घ्यायला भेटलं. तर आम्ही लगभग दुपारी एक वाजता लाईनमध्ये थांबलो होतो, तर आमचं सहा वाजता दर्शन झालं आणि सहा वाजता बाहेर निघाल्यावर सुद्धा लोकांची खूप गर्दी होती. पाच तास लाईनमध्ये उभारल्यानंतर जेव्हा आपण गाभाऱ्यात जातो तो एक्सपिरियन्सच वेगळा असतो आणि आम्ही चक्क सहा महिन्याने परत एकदा भीमाशंकरला आलो, ती सुद्धा गोष्ट आमच्यासाठी खूप छान होती. लास्ट टाइम आमचं दहा मिनिटात दर्शन झालं आणि त्यामुळे आमच्याकडे वेळ होता, सो आम्ही गुप्त भीमाशंकर सुद्धा केलो होतो. यावेळेस गर्दीमुळे आम्हाला गुप्त भीमाशंकरचं दर्शन करायला भेटलं नाही. दिवस मावळायच्या आत आम्हाला घाट उतरून खाली यायचं होतं. परतीचा प्रवास सुरू केला आणि आम्ही रानवारा या हॉटेलमध्ये डिनर करण्यासाठी थांबलो होतो.
तर आपण अ, पुणे पुणे नाशिक हायवेवरती रानवारा या हॉटेलवरती आपण डिनरसाठी थांबलो होतो आज. तर रानवारा हा मराठी माणसाचा हॉटेल आहे. तर आपण अ, या हॉटेलच्या मालकांबद्दल अ, या हॉटेलबद्दल जाणून घेऊया.
मी संतोष धुमाळ. अं, या हॉटेलला माझ्या वडिलांनी सुरू केलं. एकोणीसशे ब्याण्णव साली हॉटेल सुरू केलेलं आहे. गेली बत्तीस वर्ष आम्ही ग्राहकांना चांगल्या दर्जाचं जेवण आणि चांगली सुविधा देण्याचा प्रयत्न करीत आहोत. शेजारीच आमचा पेट्रोल पंप पण आहे. त्या ठिकाणी C N G, E V, petrol हे सगळं आहे. आणि हॉटेलच्या माध्यमातून खरं तर आज ज्यावेळेस रस्त्याला बाकीच्या माध्यमातून हॉटेल सुरू झाली, त्यावेळेस मी एक मराठी माध्यमातून एक थोडंसं कस्टमरला जेवणाबरोबर अथवा सेवेबरोबर प्रेम आणि थोडंसं जिव्हाळा या बाबतीतनं मी देण्याचा प्रयत्न केला आणि त्या माध्यमातून मला चांगलं सपोर्ट पण मिळतोय. आणि तुमच्या माध्यमातून मी बाकीच्या पण मंडळींना विनंती करेल की एकदा ती सेवा करण्याची संधी मला द्यावी अशी तुम्हाला विनंती करतो. धन्यवाद.
जर तुम्ही अ, पुणे आणि नाशिक या हायवेवरनं प्रवास करत असाल तर नक्की एकदा रानवारा हॉटेलला व्हिजिट करा.
तर आजचा हा व्लॉग आता आम्ही इथं एंड करतोय आणि उद्याच्या व्लॉगमध्ये आम्ही कुठं कुठं जाणार आहे आणि उद्या कुठं देवदर्शन असो किंवा आम्ही कुठं ट्रॅव्हल करणार आहे तर ते उद्याच्या व्लॉगमध्ये तुम्हाला बघायला भेटेल.
फिरण्यासाठी जाणार आहे,
तर आजचा हा व्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.
भेटूया पुढच्या.
Thank you.